Shahapur तालुक्यातील खर्डी परिसरातील दखळण ग्रामपंचायत आणि Association of Social Beyond Boundaries Mumbai यांच्या संयुक्त विद्यमानं दखळण परिसरातील मराठी शाळेत सर्व रोग तपासणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावात लॉकडाऊन असताना जनतेच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या कोविड योद्ध्यांचा सत्कार SMBT हॉस्पिटलचे घोटीचे मुख्य प्रशासकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप नाईक आणि माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या हस्ते करण्यात आला. शिवसेनेच्या वैद्यकीय कक्षाचे तालुका अध्यक्ष मिलिंद देशमुख, खर्डीचे पोलीस पाटील श्याम परदेशी, डॉक्टर कृष्णा सपाटे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तरुलता धानके, टेभा प्राथमिक केंद्राचे डॉक्टर कुंदन चव्हाण, समाजसेवक पांडुरंग मोकाशी, नरेश जाधव, अमोल वाल्मिकी यांच्यासहित अनेक मान्यवरांचा कोविड योद्धा म्हणून सत्कार करण्यात आला. या शिबिरामध्ये दंतरोग, अस्थिरोग, बालरोग, आयुर्वेद, स्त्रीरोग आणि डायबेटीस यांच्या 250 तपासण्या करण्यात आल्या. अत्यावश्यक रुग्णांना औषधं देण्यात आली. यावेळी सर्व रुग्णांना सॅनिटायझर आणि मास्कचं वाटप करण्यात आलं. यावेळी मुंबईच्या doctor Vishal Solanki, doctor Pradeep Parab, doctor Deepti Patel, doctor Smita Parab, doctor Vaishali Chavan, doctor Rita Khimawat, doctor Kajal Rathod, doctor Krisha Kadakia यांनी सहभाग घेतला होता. यावेळी सरपंच मंगल डोके, उपसरपंच भगवान मोकाशी, ग्रामसेविका माधवी कदम, पप्पू मिश्रा, संस्थेचे बिपिन रस्तोगी, सागर जैन, राज खिमावत हे मान्यवर उपस्थित होते.
दळखण ग्रामपंचायतीने या ठिकाणी करोनानंतर मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले आणि या आरोग्य शिबिराचं उद्घाटन SMBT हॉस्पिटलचे मुख्य प्रशासकीय अधिकारी सन्माननीय डॉक्टर प्रदीपजी नाईक साहेब यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून या तालुक्याचे माजी आमदार पांडुरंगजी बरोरा उपस्थित होते. या ग्रामपंचायतीचा या भागामध्ये खूप चांगल्या प्रकारे कार्य असल्यामुळे या भागामध्ये खूप काम या ग्रामपंचायतीने केलं आहे. या ग्रामपंचायतीला विविध पुरस्कार मिळालेले आहेत. आज या ठिकाणी आरोग्य शिबिराच्या माध्यमातून या ग्रामपंचायतीच्या हद्दीतील आणि या ग्रामपंचायतीच्या आजूबाजूच्या असलेल्या ग्रामपंचायतीमधील ग्रामस्थांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आरोग्य तपासणीसाठी गर्दी केलेली आहे. या ग्रामपंचायतीच्या वतीने या ग्रामपंचायतीचे सरपंच डोके मॅडम आणि उपसरपंच पांडुरंग भगवान मोकाशी यांचे या गावामध्ये खूप चांगली चांगली कामं आहेत. आपण ही जी पाठीमागे शाळा बघतायत.
त्यामध्ये सगळंच पूर्ण जनता, पूर्ण देश घाबरलेला असताना खमकेपणाने किंवा खंबीरपणाने उभं राहिलेली आरोग्य यंत्रणा, पोलीस यंत्रणा, ग्रामसेवक, स्वच्छता कर्मचारी आणि विविध समाजसेवक संघटना यांच्या माध्यमातून आपण ह्या कोविड-19ला आपण सकारात्मक तोंड दिलेलं आहे. आणि आज 8 महिन्यानंतर आपण जवळजवळ सुटकेचा या निश्वास सध्या टाकलेला आहे.
मला इतकं सांगायचं आहे की SMBT hospital जे आहे की 810 बेडचं, की माननीय महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पदव्युत्तरचे Nashik चे आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि आमचे मॅनेजिंग ट्रस्टी डॉक्टर हर्षद तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली एक खरोखर खूप मोठं ह्या उत्तर महाराष्ट्रामध्ये सेवाभावी हॉस्पिटल सुरू आहे.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.